हसते बघा, हसते बघा, हसते बघा. कसा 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 कसा? हा, हा, हा. हा, पडशील. हॅलो गाईज, गुड आफ्टरनून. तर आता दुपार झालेली आहे. आज काही सकाळी ब्लॉग शूटच नाही केला, कारण की कालचा पण ब्लॉग काय मी एडिट नव्हता केला. तर आता केला मस्त अपलोड, पण आता लेटच झालेला आहे. तर जेवलो वगैरे मस्त ना, आता बसलेलो होतो तेवढ्यात आली नानीसं. आमची नानीसं गेलेली दहिसरला, तर आम्ही इकडे आलो. बाबू पण मागे लागलेला खूप मम्मीच्या, मम्मीला येऊनच देत नव्हता. आणि माझी पण जरा तब्येत बरोबर नाही, तर आम्ही आलो इकडे घनसोलीला कालच मम्मीच्या बरोबर. तर आता नानीचं गेलेली तिकडे, आमची वनिता नानी आणि नाना गेलेले. तर मग आम्ही काही त्यांना भेटलो नाही, तर ते इकडे आलेले नानी. तर आता बाबूला खायला आणलेला बघा केवढा, यो एक बिस्किट, यो एक बिस्किट, ॲपल वगैरे आणि संत्री वगैरे. तर संत्री वगैरे तर बाबूने लगेच नानी आहे तरच खाल्ला. तर मी काही ब्लॉग चालू नव्हता केलाच. आता नानी गेली बरं करते ब्लॉग चालू. तर आता ब्लॉग चालू केला, तर आता लगेच बाबूने केले खायची सुरुवात. गुड इव्हिनिंग गाईज. तर आता इव्हिनिंग झालेली आहे. दुपारी आराम केला जरा, खूप झोप लागली न. आता उठले, आता प्यायला घेतले चाय. बघ चाय, आज जाम दिवसांची चाय ठेवायला सांगितला, कारण की एवढी झोपले तरी काही फ्रेश वाटत नाही. हो, एवढी झोपले तरी पण काही फ्रेश वाटत नाही ना. दुपारी झोपलेलो तर नानी येऊन गेली आमची, तर ती आलेली तरी पण काही मला आवाज वगैरे नाही आला. एवढे आम्ही दोघं जण झोपलेलो, बाबू न मी पण. मस्त चाय वगैरे पिला मी आता बसले फ्रेश होऊन परत. नाही इकडे दुपारी आलती नानी, रंजिता राणी आलेली, तर तिने बघा किती केली, सोन केली. ही सोन केली आहे ती ओरिजिनल. आम्ही बाबूला हीच केली देतो. बघा जाम केली आणलेत आणि हे संत्री आणलेत दुसरे, बाबूचे फेवरेट संत्री ना बाबू? बाबूचं सगळी बाबूचं फेवरेट, म्हणजे कुठली पण फळं बाबूला जाम आवडतातच, नाही आवडत असं नाही. तर आता इकडे आलोय तर इकडं पण चालू झालेत हळूहळू, समजेल तसा ना, तिकडे पण चालू होती.
लालवाले यांचा
हे बघा.
लालवाले यांचा.
जाम आणलेत केली. हे बघा, आता दूध पिले, झोपेतून उठले ना आता दूध पिले, बिस्किट पण खाल्यात, तरी पण लगेच त्याला संत्री पाहिजे ना. दिसला का लगेच सगळा पाहिजे असतं ना तुला. आता तिकडं त्याला मम्मी देते सोलून संत्री. बघू आता मी पण हा केला पिकलेला असेल तर मी पण एक केला खाऊन घेते. झाले सर्दी, पण या केल्याने काही सर्दी वगैरे नाही होती. केली चांगली असतात छोटे मुलांच्यासाठी पण, म्हणून आम्ही लहानपणापासून बाबूला हीच केली द्यायचो. ही थोडी महाग भेटतात पण चांगली असतात केली. बघा इकडं बघा, मम्मीला सोलून पण नाही देत. तर याची लगेच इथं सोललेली पूर्ण संपते ना. घाय ना तुझी नुसती बाबू, नुसती घाय. मी पण घेतलेला बरं, मी पण खाते एखाद बरं. तर काय नाही, कच्ची आहेत जरा. मम्मी सांगते दुपारी आणलेली तेव्हा अजून जास्त हिरवी हिरवी होती, आता तरी झाल्यात पण थोडीशी अजून कच्ची आहेत. तर बघू होतील रात्रीपर्यंत बहुतेक किंवा उद्यापर्यंत. मग आता उद्यालाच खाईन, कारण की कच्चा नुसताच फुकट घालवायला नको, कच्च्याला टेस्ट नाही लागत. ही काली झाली ना तरी पण चांगलीच राहतात केली. बघू आता उद्यालाच खाऊ. गाणी बोलते, कसं गाणी बोलते? लपला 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 लपला. उठ, कुठे गेला रुद्रांश? याचं नाटक बघा, मम्मीने घेतले दिवाबत्ती करायला आणि याला अगरबत्ती पाहिजे पेटवायला. बघा बघा कसं बाहेर गेले दिवाबत्ती करायला. शान आहे. आता त्यांच्या इकडे पण गेला बाजूला, आमच्या रूममध्ये त्यांच्या इथे पण बत्ती करायला गेले वाटतं. रुद्रांश, रुद्रांश, हा ठेव आता लावून. विजवली. हे बघा आता परत 10 वेळा आता तो दिवा विजवेल नुसताच. अर्धी जास्त अगरबत्ती तशीच संपेल. तो गेला डोल्यान दोन. ऐ काय चालले, ठेव, बाद झाला बाप्पा आता. तर बघा आता इथं घेतले मी मस्त नाश्ता करायला. ये मोड आलेले वाटाणे, ते आता मस्त तळल्यान. आता घेते मी नाश्ता करून. तर गाईज बघा इकडं नुसती बाबूची चालले मस्ती. इथं बघा कसा नुसता लोलते नाही संत्री. बघा दोन संत्र्या खाल्ल्या तरी अजून याला संत्री पाहिजे ना. नुसती याची चालले मस्ती मस्ती. कशी मस्ती करते हा, कशी मस्ती करते. मारू तुला गुद्या गुद्या करू, गुद्या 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 गुद्या. हसते बघा, हसते बघा, हसते बघा.
कसा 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 कसा? हा, हा, हा. हा, पडशील. कसा? अरे अरे, ए छोटा बाबू गेला. कुठे गेला छोटा बाबू? छोटा बाबू कसं चालते? कसं चालतं छोटा बाबू? आई आई आई, छोटा बाबू बघ, छोटा छोटा छोटा. कसा कसा छोटा बाबू चालते? आई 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 आई, छोटा बाबू आहे का तू? I I, चावाचा नाही, चावाचा नाही. छोटा बाबू लगेच मोठा झाला. दमला, दमला ना? दमला का? हा, दमला. तर आता मी घेतले इथं बाबूला जेवण भरवायला. कधीपासूनच घेतले बघा. इथं नुसती घी लावून चपाती घेतले. इथं चाललंय मस्ती, कारण की इथून येतात जातात गाड्या, कुठले रिक्षामध्ये म्हणजे गाणी वगैरे वाजतात, तिथं बघते ना, नाचत नाचत जेवते यो. मस्त कसं नाचते. न इकडं आता मम्मीने घेतलेलं हे उडीद साफ करायला, तर तिथं पण नुसतं उडवायला जाते मध्येत मध्येत. म्हणून आता मी याला घेतले बाहेर जेवायला. बघा इथं बघा, नुसता मम्मीला त्रास दे. आता झाला बाबूचा जेवण वगैरे न. बघा आम्ही घेतल्याने ते उडीद सोलाला. बाबू पण करते मदत, मदतच्या पेक्षा जास्त वाढवते काम आमचा. बघा काय काय चिंटी.
उभं राहा. बिंदास राहा, बिंदास राहा, बिंदास राहा.
इकडे बघा यांची कशी मस्ती चाललंय बघा.
जाऊ दे, तू बस.
याला बाबूला येच लागतं मामा शेगाडशी ना, मस्ती करायला मामाच लागते.
कांदा बटाटी. या, या, कांदा बटाटी का? या. नाच.
इकडे बघा नानीला आम्ही दुपारी झोपलेलो, तर आता नानी परत आले आम्हाला बघायला. कसा केलास तुम्ही मला? मला कसा केलास? माझी चिमटा कसं घेतलास तुम्ही? इथं बघा, हे बघा, असं जोरान ओढते ना, नुसती मस्ती चालली याची, नुसती मस्ती. बस गपचूप. मामा येड लावून गेले. कालपासून आले तर तो काही आला नव्हता बघायला, तर नुसता बोलत होता का मामा नाही आला, मामा नाही आला ना बाबू. वरचा गणेश मामा आपला. मग छोटा मामा. हा, छोटा मामा आलता ना, आता येऊन गेला ना छोटा मामा. हा, कोण?
बघू बोलते. तर चला आता नानी आलेली दुपारी, तर आम्ही दुपारी झोपलेलो, तर काही आम्हाला उठवलं नव्हतं. मम्मीला बोलून गेलती का संध्याकाळी येईन म्हणून, तर संध्याकाळी नाही, डायरेक्ट रात्री झाले. तरी किती वाजता, 10:15, 10:30 वाजता आलेली नानी. दुपारी तेवढी ती केली वगैरे ना, संत्री आणलेली, तर केली खायला नाही सुरुवात केली बाबूनी, संत्रीच खाली ना बाबू, संत्रीच खाली ना. सांगते अजून अजून पाहिजे विचारलं तर हा सांगते, नुसतं खायला पाहिजे ना त्याला.
काय?
ठीक आहे, कशाला करतं? काय आहे?
चॉकलेट.
चॉकलेट आणलेला मामाने दिला तो तुला चॉकलेट.
हा. हा. कुठून मागवलं चॉकलेट?
दुकानावरशी.
दुकानावरची चॉकलेट.
यावी सांगितलंय जास्त याला चॉकलेट वगैरे देऊ नको म्हणून. वनिता नानीने पण आणलेले चॉकलेट, तर बॉक्समध्ये नाही, तिने चॉकलेट नव्हते, बिस्किट आणलेले नानीने, ते डार्क फॅन्टसी. तर मी याने एक फोडला म्हणून बॉक्समध्ये आता एकच ठेवला न दुसरं सगळं लपवून ठेवलं, का तर याने खायला नको म्हणून.
काय आता?
दुसरा बिस्किट ठेवले तसाच ॲडेन्सीचा आहे तो. आणि चॉकलेटचा सगळं लपवून ठेवता आता कोणी आणल्यावरती, कारण की 3-4 दिवस झाला कंटिन्यू चॉकलेटच खाते, चॉकलेटच खाते. म्हणून आता हे बोलले का याला गोड काहीच देऊ नको, दुसरा काही पण दे पण गोड याला काहीच देऊ नको चॉकलेट वगैरे, कारण की तेच खायला त्याला आवडते जास्त.
काय चॉकलेट?
चॉकलेट.
चॉकलेट कुठून आणलेलं?
हां,
दुकानाची?
दुकानांशी,
कोणती दुकानाची? किरींची?
डेअरींशी, असं दुसरी दुकानात पण चॉकलेट भेटतात.
हा.
मग
मग?
काही आता गेली नानीस पण जेवायला बसलो ना, म्हणजे जेवायला बसलेलो ना, आली नानीस. तर आता गेले ते ना. इकडे बघा, इकडे याचे चालले मस्ती, त्याच्याबरोबर मस्ती करून अजून पोट नाही भरलं, जाम मस्ती करत होता नुसता. कसा आवाज करत होता मामा? कसा? जाम म्हणजे एवढी मस्ती करत होता ना कनिषा बरोबर का बाबा बाबा. नानी पण बघून हैराण झालती का म्हणजे कनिषी न्यायची किती मस्ती चालतं. तर आता गेला तो, गेला म्हणून जरा जरा आता झाला नाराज, कारण की त्याला जाम लागतं मस्ती करायला बाबूला. तर चला मग आता जेवलो वगैरे मस्त. आता कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग? आज जास्त काहीच शूट करायला नाही भेटला, कारण की कुठे गेलो पण नाही. इथं आलो तर म्हणजे असं नुसतं झोपून बसूनच, कारण की एवढे दिवस नुसता म्हणजे चाललेली धावपळ, झोप पण पूर्ण नव्हती होत, काय नव्हती. तर आता इकडे आले तर म्हणजे नुसतं असा थकल्यासारखं झालं, असं तब्येत बरोबर नसल्यासारखंच झाले.
एवढी थंडी आहे तरी 10 वेळा नुसता पाणी पिते, 10 वेळा पाणी ना बाबू, नुसता पाणी न. इकडं एक दोन वेळा पाणी गेला पिला का पाणी पिऊशी वाटत नाही. न ह्यो नुसता 10-10, 15-15 मिनिटाला पाणी पितोच राहते. मस्ती पण तशीच करते. तर चला मग, कसं वाटलं तुम्हाला आजचा आपला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.